कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्याच्या अनुषंगाने गुन्हेगारांच्या मुसक्या आवळणे, त्याचबरोबर अवैध धंद्यांना आळा घालणे, त्यांच्यावर पोलिसांचा धाक कायम ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. परंतु BULDHANA जिल्ह्यात असे होताना दिसत नाही. BULDHANA जिल्ह्यातील शहर आणि ग्रामीण भागामध्ये वरली मटक्याची ठिकठिकाणी दुकाने थाटली असून पोलिसांच्या नाकावर टिचून खुलेआम हे धंदे केले जात आहेत. तालुक्याच्या ठिकाणी आठवडी बाजारात अक्षरशः दहा ते पंधरा फुटावर वीस ते पंचवीस ठिकाणी दुकाने थाटलेली दिसतात. टेबल, खुर्च्या, मोठमोठे चार्ट दर्शनी भागावर लावलेले असतात. या सर्व लोकांवर पोलीस यंत्रणेचा अजिबात धाक राहिलेला दिसत नाही आणि हा संपूर्ण प्रकार त्या शहराचे पोलीस, स्थानिक गुन्हे विभाग, गोपनीय विभाग यासह इतर यंत्रणेच्या निदर्शनास येऊ नये याबाबत मोठी शक्कलही लढवली जाते. म्हणजे समोर चहाचं दुकान, आत मात्र काही वेगळंच. त्यामुळे पोलीस यंत्रणेवर मोठ्या प्रमाणात प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहेत. वरली मटक्याच्या दुकानासमोर अनेक जण मंदधुंद अवस्थेत उभी असल्याने या आठवडी बाजारात महिलांनाही खरेदी करता जाता येत नाही, याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय असे काही महिलांनी सांगितले आहे. या संदर्भात पोलीस अधिकारी कॅमेरा पुढे येऊन कुठलीही प्रतिक्रिया द्यायला तयार होत नाहीत, परंतु ही कारवाई थातुरमातुर होत असल्याने प्रत्येक शहरात या वरली मटका चालकावर पोलिसांचा कुठलाच धाक नसल्याचे हे संपूर्ण चित्र दिसते. त्यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्यासह इतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी याची गांभीर्याने दखल घेऊन पोलिसांच्या नाकावर टिचून खुलेआम सुरू असलेल्या वरली मटका चालकांना पोलिसी धाक निर्माण करावा अशी आशा सुज्ञ नागरिकांकडून केली जात आहे. तर हे आश्चर्यचकित करणारे दृश्य पाहून वरिष्ठ अधिकारी काय कारवाई करतात हेही पाहणे तितकेच महत्त्वाचे असणार आहे. तर हे व्यवसाय कोणाच्या आधिपत्याखाली चालतात हेही शोधणे गरजेचे आहे. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, BULDHANA.